हा, परत परत सूचना करण्यास मजा नाही वाटत की जर एक स्पर्धक एका भजन मंडळामधूनच बसू शकतो, म्हणून सर्व भजन मंडळांनी याची नोंद घ्यायची आहे.
हॅलो
हॅलो, निनाद पाटील साहेब यांना विनंती आहे जरा इकडे परीक्षकाच्या टेबलवरती यायचे. निनाद पाटील. आलेल्या संघाचं एंट्री करायची आहे.
जरा तबल्याचा आवाज द्या जरा.
निनादजी पाटील.
Sound system. Hello, Ramakrishna Hari. Hanuman प्रासादिक भजन मंडळ मालाड. स्वतः मी बुवा सुभाष परब, त्याचप्रमाणे मला पकवाजाची साथ करत आहेत ते गोपाळ सुरेश नालंग, त्याचप्रमाणे तबला साथ करत आहेत विघ्नेश रवींद्र तेली आणि कोरस मंडळी यांचा आभार मानून मी छोट्याशा भजनाला सुरुवात करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
हरी म्हणा पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की। जय जय राम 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 जय जय राम। राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरे, राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरे। सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरे. गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी, राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी. आ राम आ सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, रूप पाहता गुण, रूप पाहता गुण, रूप पाहता गुण. तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव भरवा, तोहा माधव भरवा.
हो साजनी, हो साजनी. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे बाप रखमादेवी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. लोटणी लोटणी आ जय जय पांडुरंग हरी, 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 जय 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 पांडुरंग हरी, जय जय